मेरे तुम्हारे.
रिपाई आठवले गट उत्तर महाराष्ट्र प्रमुख माननीय श्री रमेश मकासरे व माजी उपनगर अध्यक्षा नगरपालिका भुसावळ माननीय सौ लक्ष्मी रमेश मकासरे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy Diwali.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गिरीश महाजन व माननीय सौ प्रीतमा महाजन, माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राम होंडा शोरूमचा बंपर धमाका. झिरो डाऊन पेमेंटवर आजच होंडा शाईन हंड्रेड खरेदी करून करा आपले स्वप्न साकार. यासोबतच होंडा ऍक्टिवा खरेदीवरती मिळवा ॲक्सेसरीज फ्री. सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.